नमस्कार मंडळी, मी ओमकार आणि आपण पाहत आहात KharaKay. आज आपण बोलणार आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठ्या आणि हाय व्होल्टेज सभेबद्दल, गोकुळ दूध संघाची सर्वसाधारण सभा. मित्रांनो, गोकुळ दूध संघ म्हणजे फक्त दूध संकलनाचं केंद्र नाही, तर हे कोल्हापुरातील राजकारणाचं धडधडतं हृदय आहे. गोकुळवर नियंत्रण म्हणजेच शेतकऱ्यांचा विश्वास, ग्रामीण मतदारांचा पाठिंबा आणि थेट राजकीय शक्ती. यावेळीची सभा विशेष ठरणार आहे, कारण एका बाजूला आहेत सतेज उर्फ बंटी पाटील, जे गोकुळमध्ये आपलं वर्चस्व कायम ठेवण्याच्या तयारीत आहेत, तर दुसऱ्या बाजूला आहेत mahadik गट, ज्यांचं कोल्हापुराच्या राजकारणातील वजन सर्वश्रुत आहे. यामुळे या सभेत थेट पाटील विरुद्ध mahadik अशी हाय व्होल्टेज लढत रंगणार आहे. गोकुळ सभेचं महत्त्व नेमकं काय? गेल्या काही दशकात गोकुळ दूध संघाने फक्त दूध खरेदी विक्री कामगिरी केली नाही, तर इथूनच जिल्ह्यातील राजकीय समीकरण ठरतं. ज्यांच्या हातात गोकुळ त्यांच्या हातात कोल्हापूरचं राजकारण, असं समीकरण इथे नेहमीच ऐकायला मिळतं. या सभेत गाजणारे मुख्य मुद्दे. पहिला, शेतकऱ्यांचा दूध दराचा प्रश्न. वाढत्या खर्चामुळे शेतकऱ्यांचं जगणं कठीण झालं आहे, त्यामुळे सभेत दूध दरवाढीची मागणी जोरात गाजणार हे नक्की. दुसरा, गोकुळचे आर्थिक व्यवहार, उत्पन्न, खर्च, नफा तोट्याचा अहवाल, नवे प्रकल्प यावर चर्चा होणार आहे. तिसरा, नवे प्रकल्प आणि विस्तार योजना. राज्यात आणि राज्याबाहेर सुरू असलेल्या प्रकल्पांबाबत मतमतांतरे अपेक्षित आहेत. आणि चौथा मुद्दा, सत्ता समीकरण. गोकुळवर कोणाचा पगडा राहणार यावरून थेट जिल्ह्याचं राजकारणाचं भविष्य ठरणार आहे. थोडं मागं वळून पाहिलं तर गोकुळ दूध संघाची स्थापना झाली होती शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी. पण काळानुसार गोकुळ हे फक्त सहकारी संस्था राहिली नाही, तर राजकीय प्रयोगशाळा बनली. आजवर अनेक मोठे नेते गोकुळमधून पुढे आलेत आणि म्हणूनच या सभेकडे सगळं महाराष्ट्राचं राजकारण डोळे लावून बसलेलं असतं. सभेच्या आदल्या दिवसापासूनच परिसरात तणावाचं वातावरण असतं. शेतकऱ्यांच्या मागण्या, गटबाजीची पोस्टर्स, कार्यकर्त्यांचा जल्लोष, सगळं मिळून ही सभा एक राजकीय मेळावा बनते. यावेळी तर खास आकर्षण आहे satejpatil विरुद्ध mahadik गटाचा थेट संघर्ष आणि सोबतच मुश्रीफ. म्हणजे गोकुळची ही सभा फक्त दूध संघाची वार्षिक बैठक नाही, तर ही आहे शेतकऱ्यांच्या हक्कासाठीची लढत, राजकीय गटांच्या अस्तित्वासाठीचा संघर्ष आणि आगामी काळातील कोल्हापूरच्या सत्ता समीकरणाचा ट्रेलर. तर पाहूया या सभेत शेवटी काय काय घडतं, शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण होतात का आणि कोल्हापूरच्या राजकारणाला नवं वळण कोण देतो. लवकरच या सभेत घडणाऱ्या घडामोडींचा सविस्तर व्हिडिओ आम्ही शेअर करू. तोवर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बघत राहा KharaKay. जय महाराष्ट्र, जय हिंद.